अय निर्मला, निर्मला बाई, अहो निर्मला इकडे ये ना बा. अय निर्मला, बापा बैरावानी करू राहिली बाई.
अंजनी बाई, आजी घरी जातो ना जी, घरी जातो ना. हे इकडं चालली म्हटलं, काम आहे थोडस.
आमाय जाना तर व जाना बिचारे त्या घरी थोडीशी तर ये. अहो इकडे ते ये वा. अय निर्मला इकडे ते ये दोन मिनिटं.
काय म्हणून राहिल्या तुम्ही अंजनी बाई, काय म्हणून राहिल्या? आजी घाईत आहे जी, मी थोडीशी घाईत आहे थोडीशी. ते बाई सांगायला जातो म्हटलं तिकडं, लेकराची आंघोळ पांघोळ आणि तेल लावून जर देत असन बाई तर जातो म्हटलं. ती बाई आहे म्हणे सुरेशचे बाबा, तर देते म्हणे लेकराला तेल लावून देते म्हणे, आंघोळ करून देते म्हणे, तेवढंच माय काम हलकं होते बाई. आ आता लय घाई घाई होऊन राहिली ना हो आम्हाले.
तर यशोदाबाईले सांग ना, यशोदाबाई तर देते हो लहान लेकराची आंघोळ गिंघोळ करून. आ मस्त आंघोळ करून देते. आणि पैसे माहीत नाही बाई किती घेते तर ते गी नाही माहीत, पण जाऊन पाय ना देते ते करून.
हो तर तिच्याच घरी चालली जी अंजनी बाई, तिच्याच घरी चालली, तिच्याच घरी चालली. मी म्हटलं दोन तीन महिने दे बा तेल लावून तिले ना आंघोळ करून. आ आता तेवढंच बरं होते बाई. आता माईवाली कालपासून लय घालघुल घालघुल होऊन राहिली माय कामाची. हा हे दिलं ना बाई या पोट्टीनं मंदातच टेम्प टाकून व. आ काय करावं तर
जाऊ दे आता, तू ना थोडी काही केलं ते आजच्या गोष्टी आहे का? का तू शिकवतो त्या पोरीले बापा? ते एवढी मोठी झाली, एका लेकराची माय झाली, तिले तिचं बोलणं समजत नाही का? समजाले जाऊ दे. आणि मग आता हे रोशनी येत नाही वाटते. हो येत नाही वाटते. तिचा मामा गिमा त्या दिवशी म्हणे पाठवतच नाही म्हणे, येत नाही वाटते ते.
नाही येऊ गेली बाई, आता काय करू मग मी, तुम्ही सांगा बरं. आ जाऊ दे ना, सुनेच्याच भरशावर आपल्या लेकराची डिलिव्हरी कुठं हे करता येते, पण करे काम धाम करे, मला एवढं जड नाही जाय. आता जड जाते म्हणजे आता करावंच लागन ना, किती काही नाही म्हणलं तरी. नाही अर्ध्या मधात कुठं सोडून देता. आता एवढ्या हा मॅडोम्यानं आणलं मी तिच्या सासूले बोलून, आ ज्योतीच्या, आता करा तर लागनच ना. त्या पोट्टीन सारा कबाडा करून ठेवला क ज्योतीनं.
तू बी नाही का थोडीशी नाही का ज्योतीला आगोडत जाय ना व. निर्मला समजावून सांग ना तिले थोडीशी दोन गोष्टी बिचारे. आ आता ते कौसुबाई हाय म्हणून बरं आहे बाई, आ सहन करते. आणि मग नाही तर काय केलं असतं बाई ते कौसुबाई तरी सांगत नाही हो तुम्हाला कोणालेच. तिला आगोटच जा ना कौसुबाई सोबत, अशी रग्गेलवानी करते का नाही तुझी पोरगी? आता तुले राग येईन व ज्योती. आता माझ्याच घरी ऐकू येते न त्याच्या गोष्टी, अशी खिडकी आहे तर मग खिडकीतून सारंच ऐकू येते. लय का नाही टेटरपणा करते ती वाली ज्योती.
हा बाई अंजनी बाई, त्याचं काही असो तिकडं, जोपर्यंत माया कानावर येत नाही कौसुबाई म्हणा तिची वाली सासू सासरे ते जवाई जोपर्यंत मला म्हणत नाही तोपर्यंत मी काही म्हणत नाही बाई. आ ते जर म्हणन का नाही तुमची तुमची पोरगी अशी वागते तर मी सरळच म्हणे तुमचं लव्ह मॅरेज होय. आ तुम्ही तुमचं तुम्ही आता पाहत बसा. चार वर्षा पहिले तुम्ही पळून गेले तर मला सांगितलं का सांगाले, मग आता कायले सांगून राहिले, गावातलीच पोरगी होय, सारच माहीत आहे कसं आहे का आहे बा म्हणून. मग आता ते वागत आहे असं ज्योती, मी म्हणत नाही माई पोरगी सही आहे, ते हाय पोट्टी उड्डटच आहे, पण मग आता मी काय करू सांगा? ते काही लहान राहिली, समजून सांगा जोगती का तिले दोन चापटा देईन बाई ना ऐकन बाईन खाली बसवून बाई, असंही नाही ना जवान जुवान पोरगी आहे आता ते मला ऐकते का बाई? हा समजावून सांगीन लगेच, समजावून नाही सांगीन तर काय आता पोरगी सोय शेवटी तर तिचं चुकत असन तर समजावून तर सांगीन ना. आणि ते जवाले येऊ देतो भेटाले, येतेस आता औरंगाबादले गेले ते जवाई, आल्यावर येतेस पोराले भेटाले, तुम्ही सांगतो ना इले बिलकुल मोकळीक सोडायची नाही म्हणतो ज्योतीले जास्त, हिचं कमी जास्त असलं ना आम्हाला सांगायचं म्हणतो आणि बिनधास्त बोलायचं म्हणतो, तिले सारखं याच्यावर वटणीवर आणायचं म्हणतो, आम्ही तुमच्या मधात बोलणारच नाही म्हणतो. हा असं सरळ सांगतो आणि इले आमच्या घरात येऊ देणार नाही. हे जर का नाही रागाच्या भरात जर आमच्या घरात गिरात आली ना येऊ देणार नाही तुम्ही, तिले सारखं जागेवर आणा म्हणतो. मी बोलतो ना जवाईसोबत.
नाही नाही एवढं नको बोलू, जवायले गिवायले काय ले सांगतं, अगं तरच then ना तिले, माणसाची जात राहते ते. तू अशी सांगशील तर मग त्या जवायले मग पंखच फुटन, पंख नाही फुटन का जवायले?
नाही नाही तसं नाही अंजनीबाई, माझ्या कानावर येते, तुम्हाला काय वाटते येत नाही म्हणून? हा मला अंताई सांगते ना कौसुबाईले लय बोलते म्हणते हे ज्योती, मग तसंच इथं पाहून राहिली आता माझ्या घरातही बी लय बोलते म्हणते, पण मी कानाडोया कानाडोया करतो असं वाटते. त्याच्या सासा सुनामध्ये निपटत असन तर आपण काय बा म्हणतात त्याच्या टेम्पो टाकाव नाही का, हाय का नाही, म्हणून मी काही म्हणत नाही बाई, जाऊ द्या असं वाटते. पण नाही इले का नाही सुधारल्याशिवाय होत नाही ना ज्योतीले, अशीच वागते ना जी हे. आता ती पोट्टी चांगली करून राहिली होती माई सून, हा सर्व बरोबर झालतं, तिचा मामाही किती बोलला, सर्व बरोबर झालतं, पण ह्या पोट्टीनं दोन तीन वेळा ती लय वेळा बोलतच राहते, टच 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 बोलतच राहे, किती काही ऐकणार आहे ते पोरगी ऐकाले. बरं झालं ते मायाजवळ सांगत नाही गेली, नाही तर चंदा कमी बदमाश आहे का?
जाऊ दे, एवढं काही घाई घाईत नको करत जाऊ, त्याकडून होते तेवढं कर बाई तू आता.
बोलतो मी तुमच्यासोबत नंतर बाई, आ वेळ भेटल्यावर मला. आता नाश्ता पाणी झाला त्या पोरीचा, आता स्वयंपाक बनवाले लागन ना, त्या बाईले बोलून घेऊन येतो, ते यशोदाले पहिले, आणि ते काय म्हणते काय नाही विचारून घेऊन येतो आणि तिच्यासोबत बोली करतो आणि तिले आणतो घरी, मग इकडे स्वयंपाक करतो. आता नाश्ते फास्ते झाले बाई, ऐन मग आता पाय ना मला दिवसभर काम सु सुटणार नाही बाई, आता सुधारणारच नाही, पुरतेच काम दिवसभर. आता स्वयंपाक स्वयंपाक झाल्यावर मग जेवण खावणं, अजून डबल भांडे, आता नाश्त्याचे फास्त्याचे झाले, आ आता स्वयंपाकाचे लागन, मग आंघोळ्या, माई आंघोळ झाली म्हणा, मग बाकीची आंघोळ करन, ते कपडे, आ ते पोरगी होती तर किती करे बाई, आ कराले.
जाय कर आरामशीर, कर कर आरामशीर, एवढं टेन्शन घेऊन नको करू.
ये जा मग दुपारून, आ थोडासा वेळ गीड भेटला तर मला तर वेळ नाही तुमच्या घरी आले अंजनी बाई, ये ये जा थोडशा, बरं वाटन जी मले अंजनी बाई, ये जा बरं घरी.
बरं बरं येईन येईन हो येईन.
बघ आवडलं का तुला हे? मामासाठी आणलं मी, मामा शेतात जाते का नाही सकाळी सकाळी, आणि थंडी किती पडते ग, त्याच्यामुळे मी मामाला साठी आणलं, मला खूप आवडलं हे. आणि असं गरम आहे ग ते, आणि ते मामीसाठी आणलं, तुझ्या हातात आहे ते, मस्त आहे ना हे.
आ पिंक कलर किती मस्त आहे, मला तर लय आवडलं. आणि माईले काय देवा, माई वावरात जाऊ जाऊ एक खराबच करून टाकन. मग कापसाले जाते तर ते कापसाचं काढ काढ लागन याले आणि सारं खराब करून टाकन वावरात झाली का. एवढं चांगलं, किती नाजूक आहे बाई हे स्वेटर. आ आणि एवढं चांगलं माईले देतो का हो तू? आ राहू दे, मी मी घालीन हे, मला लय आवडलं बाई.
पाय हाय बाई पोट्टी, कधी माझ्यासाठी स्वेटर तर आणलं नाही बाई. त्या भाषीनं माझ्यासाठी स्वेटर आणलं बाई. सोनम म्हणते म्हणते देऊ नको मामाले, हा वावरात जाऊ जाऊ खराब करून म्हणते. <laughs> हाय हाय म्हणा तसं माझ्यासाठी. आ मले काही तेवढं काही हे नाही, जर ठेवत असन रोशनी तर राहू दे बाई, त्यासाठी राहू दे, जाऊ दे राहू दे.
मामी मी तुमच्यासाठी आणलं, तिच्यासाठी नाही आणलं. आणि जरुरी आहे का शेतातच घालून गेलं पाहिजे म्हणून? रात्री किती थंडी पडते, घरी घालत जा तुम्ही हे स्वेटर. मी तुमच्यासाठी आणलं, तिच्यासाठी मग नंतर घेऊन येईन मी तसंच कलरचं. फक्त दुस- दोन कलर होते तिथं, दोन चार सगळे कलर होते, पण मला एक अबोली कलरचा पण आवडला होता. पण मला वाटलं हे तुमच्या अंगावर चांगलं दिसन म्हणून मी हे आणलं. इल तुला लागते का मग मी तुझ्यासाठी नाही का अबोली कलर आहे ना अ, तिथं तर आहे का, तर गेला की नाही गेला माहित नाही मला, पण बघून येईन मी आणि घेऊन येईन तुझ्यासाठी, एवढं काही नाही. नाही काय लॉटरी लागली का? आ हो हो. माझ्यासाठी आणतो म्हणतं, बाबासाठी आणलं, आईसाठी आणलं, बापा मामानं पैसे गिसे दिले का आत्यानं मामानं? हो हो. टॉपही दिसले मला, खूप छान टॉप आहे त्यातलं, ते मला पिवळ्या कलरचं खूप आवडलं ग. आ पण ते आकुडच आहे ना एवढूस, ते जीन्सवरचं टॉप आहे वाटते, तू जीन्स घालतो ना, बरोबर आहे, नाही तर लंब असतं तर मागितलं असतं मी तुला.
पाय हाय बिन फालतूच मजा करते बाई हे पोरगी, राग येईन ना त्याले सोनमले. त्याच्या बाबानं गिबानं दिले असं नाही का जी सोनम?
नाही नाही, मला का नाही बाबानं नाही दिले आणि आईने पण नाही दिले. माझी ना स्कॉलरशिप आली का नाही तर त्याच्यामुळे आणले मी, माझ्यासाठी आणले तीन टॉप. आणि मला हे स्वेटर खूप छान दिसले तर मी म्हटलं चला, म, मामा आहे ना असे शेला वगैरे असा लावून जाते का नाही तर मला बरं वाटत नव्हतं, म्हणून मी मामासाठी आणलं. ना मग मी म्हटलं जाऊ द्या मग आता तुमच्यासाठी घेऊन घ्या, म्हणून मग मी तुमच्यासाठी पण घेतलं.
हाय बाई हो, अशी बाशी सर्वाले द्या हो बापा, किती मस्त पोरगी आहे हो बाई. आ मामाचं बरोबर दिसलं हो बाई, थंडी लागते म्हणून मामाचं हो नाही, आणि मामीले आणलं बाई.
माय स्कॉलरशिप आहे ना बिचारे, तर माई आईच घे हो. हा मले मले तर दे नाही. <laughs> आ, तुझी स्कॉलरशिप तुझी आई बाबा घेत नाही, माई स्कॉलरशिप तर माई आईच घे बिचारे. आ आकी एवढी हुशार होती हो मी आ शाळेत बिचारे. सोना सर लोक म्हणे बाबाले हिचं लग्न नका करू, इले चांगलं शिकू द्या म्हणे, पोरगी लय हुशार आहे म्हणे तुमची.
अहो बाई, एक दोन वेळा वावरात त्या बाबासोबत येतानी नाही का तिकडं रोडवर बसस्टॉपवर, तर ते सर लोक गाडी घेऊन जाय बाई, ता हे रोशनीचे बाबा रोशनीचे बाबा तर थांबे अंगोनी ना ते सर लोक आणि सांगे बाई, आ पोरीचं पोरगी हुशार आहे म्हणत जाय तुमची. मग आणि तुनं लावला दिवा, दिवा लावला तर थोय मार फडफड फडफड करून राहिला दिवा, बरोबर चालून नाही राहिलं.
काय हाय हे अशी बोलते माई आई मग, म्हणून का नाही मला इथं येऊशा वाटत नाही. मग आता झाली गलती तर झाली गेली गलती, मला काय माहीत. आणि मी काय असं तसं पाहिलं का सोनम, त्याच्या घरी काही हाय नाही का माझ्या नवऱ्याच्या घरी एवढी सारी इस्टेट आहे, सर्व आहे. मग आता हाय बाई थोडंसं ते त्याची बहीण थोडीशी शायन्या वानाची, मग काय करू. मला त्या दिवशी लय राग आलता, तू काही म्हण सोनम, हा माय बाबाले बोलली ते तर.
जाऊ दे माय, गोष्टी करत बसलं तर लयच गोष्टी निघते. हा हे कापूस येचू येचू पाय ना असे पोटऱ्या मोटऱ्या अशा दुखून राहिल्या व. हा चाल स्वयंपाक गिंपाक करतो बाई, करा तर लागनच.
मी राहू द्या, मी करते स्वयंपाक वगैरे, तसं गिसं काही नाही. तुमचे पाय दुखत असेल ना तर राहू द्या, मी करते.
तुम्ही तर करूच लागता जी, तुमचं काहीच एवढं हे नाही जी सोनम.
काम कर, तू माझ्या पोरीला घेऊन बस बाई, आ मस्त खेळव तिले. सोनम ना मी स्वयंपाक बनवता आहे का नाही सोनम? हो चालेल ना, तुझी मुलीला पाहू दे मामीला, आपण दोघी करू. खूपच क्यूट आहे ग तुझी मुलगी, किती क्यूट आहे बापरे, किती छान आहे ग. आणि काय बोलते काही समजतच नाही तिचं मला. <laughs> अहो ती मी मम्मी होय तिची, तरी मला तिचं समजत नाही. मग आणि तुला काय समजणार बाई. ते त्या बाप पाहून राहिला त्या त्या पोराले, तर थोडसा चाय बनवून देऊ का, खाता का? खाऊन घे ना आता, तो चुपचाप आहे ते पोरग तर. आ मग लढायला लागलं तर तुले खाऊ नाही देणार काही. देऊ का चाय घी बनवून, आणू का बिस्किट गिस्किट थोडसे? आय बाप्पा जते काय झालं ग, बोलून नाही राहिली, नुसती टुकू टुकू पाहून राहिली, काय झालं? आ नुसती बोला पकडून नाही बोलून नाही राहिली, बाप बोलला म्हणून होय काय व?
दे देशील तर चाय ना बिस्किट देशील तर तुझी इच्छा असेल तर दे, नाही तर राहू दे बाप्पा, काय ले राहू दे. रोशनी आली का?
बाई तू आता का नाही त्या रोशनीचं नाव नको घेऊ बाई, आता पाहत बसू आम्ही काय करायचं काय नाही करायचं. तू न केरून ठेवलं ना बाई एवढं काय रस्ता ना आता, आता चुपचाप बस ना. आणि तू नस एवढी बोलली, तू याच गुन्हा आणि तूच आमच्यासोबत आता ह्या कडल्यावानी वागून राहिली. आ बोलून नाही राहिली, नाही बापासोबत धड बोलून राहिली, नाही मायासोबत. बरं ते पोट्ट तर पोट्ट येऊ नाही नाही पाहत म्हणा इकडं, त्या पोट्ट्याचं जाऊ दे आता, त्याच्या बायकोसोबतच भांडली तू तर, ते तर आसमानातच चढलं. हा त्याला ते एवढंही समजत नाही का बहीण होय बा म्हणून, ते जाऊ दे. पण आता तू हे कायचे नाटकं चालू आहे वा, सारखं सुद्धा बोलायचं ना आता बिनफालतू. तर केला तर केला, बोलली तर बोलली, जाऊ दे ना आता बोलली तर. तू ना तुझं काम केलं, आता आम्ही पाहू आता काय होते काय नाही तर. काय एवढं हे करायचं आहे, जाऊ दे. तू काय चाय आणू का बनवून? देतो का ते बापासाठी मानतो थोडसा चाय बिस्किट खाऊन घे, मग स्वयंपाक स्वयंपाकाला लागा लागन मला अजून.
ह्या घरात तर बोल नाही गुन्हा आहे सुनेले बापा, डोक्यावर बसवलं तुम्ही एवढं. एक शब्द म्हणला तर ती घर सोडून गेली आणि तुम्ही अजून वरवर तिचीच करून राहिले ना मला बोलले. एवढे काही गरज होती मला बोलायची? असं काय म्हणलं तिले? माय काही काहीच नाही आहे का बोलायचं? थोडंसंही नाही बोलू शकत मी? माय घर नाही होय का तिचं घर होय? आणि तुमची सून होय आणि मी कोणीच नाही होय तुमची वाली नाही? मला असे परक्यासारखे बोलून राहिले एवढे जण.
ओ बाई परक्यासारखं कोणीच नाही वागून राहिलं तुले, तू बी पोरगी वय, ती आहे हक्क तेवढाच आहे.
पण बिनफालतू बोलशील तू, तू कोणतरी ऐकून घेन मग तू सांग बरं. आ तिचा बाप काढशील तू, तिले काही बोलशील तर ऐकन का ते? काऊन ऐकन मग? सून आहे म्हणून. आणि तिनं काय ठेका घेतला का सून होय म्हणून तिनं ऐकायचं, तू ननद होय म्हणून बोलायचं काही बी. आ तू ही गलती आहे, तुले नाही बोलणार तर काय बोलणार आहे? ते बोलू दे बरं तुले. उद्या त्या रोशनीनं तुले काढला तुझ्या बापगीत तर आम्ही काय तिले वरवर चढवणार आहे का डोक्यावर बसवणार आहे सून होय बा म्हणून? पण तू ही गलती आहे ना, तू चुकली ना तर बोलणार तर तुलेच आहे ना.
जा राहू दे, मला नको सांगू तू.
म्हणजे बस आहे बाई या पोरीचं तर. स्वतःच बोलली एवढी आणि वरून म्हणून राहिले सुनेले म्हणते तुम्ही डोक्यावर बसवलं. आम्हाला काही एवढंही समजत नाही कोणाला डोक्यावर बसवायचं आणि कोणाला नाही तर. आ आता चांगली आहे तर चांगल्याला चांगलंच म्हणणार आहे ना. चांगलं म्हणाले तुले काय पोरगी होय म्हणून मग कसंही वागू द्यायचं का आम्ही?
बोलू नको बिनफालतूची आई तू. हा देशी तर द्यायची आहे, नाही तर राहू दे, तोही नको देऊ.
काय बापा ह्या पोरीच्या मांग कोण लागन? हा लहानशा लेकरावानीच वागायला पाहिजे. अजूनही सुधरव ना बाई व स्वतःले, बरं होईन तुझ्यावाला, नाही तर अशीच तोंडासारखी नुसती बोलत राहायची. आ एखादी वेळेस तर जवाई तुले हे करन बरं, लक्षात ठेव बरं ज्योती, तुले सांगून राहिली मी. आता बाहेर बाहेर राहते ते जवाई म्हणून बरं आहे, आणि त्याची माय बाप ऐकून घेते तुझ्यावालं, हा सहन करते तुले म्हणून बरं आहे. आणि ते जवाईला की एखादी वेळेस माहीत गीत पडलं ना, ते कौसुबाई सांगत गेली ना पोरी जवळ पोराजवळ सांगाले, मग समजत नाही तुले कसे झगडे लागते म्हणून घरात. खरंच आहे सूरज म्हणते ना तुझे सासू सासरे देवावानी आहे, तर खरंच आहे बाई तुझे सासू सासरे देवावानी. नाही तर पोराजवळ चुगल्या सांगितल्या ना तर तुझे काही खरं नाही ते आलं. हा जसं आहे तसं निभून घेते. तू केलं केलं काम नाही केलं तुझी सासू इकडे तिकडे सांगतही नाही बसत. चांगली आहे बाई तुझी सासू बी, बरी आहे. आणि तू पाय कशी आहे.
तुले तर आता चान्सच भेटला मला बोलायचा आई, चान्स भेटाले.
काय बाप्पा काय करायचं तुले कर. आ तीन चार महिने काढून देतो बाप्पा ह्या पोरीचे, तिच्या घरी गेलेलीच बरी बाप्पा. स्वतःच्या मनानं केलं आ तर तो जवाई निभून राहिला बाई. आमच्या मतानं केलं असतं ना ते पोरगी माझ्या डोक्यावर येऊनच नाचली असती बाई. दहा दहा वेळा घरी दहा दहा वेळा घरीच येऊन बसली असती बाई. काय करावं आता?
आई व बाबा सांग ना तहसील मधून येता येता मटण आण म्हणून. हा मटण घेऊन यायला लाव ना, आज मटण खायची लई इच्छा होऊन राहिली हो, आणायला लाव ना.
बाबू मी काही सांगत नाही त्या बापासोबत, काही मी बोलत नाही. काल रात्री झाला झगडा माझ्या त्या बापासोबत, मी काही बोलत नाही. तू फोन कर आणि सांग त्या बापाले काय आणायचं आहे तुले, काय खायचं आहे आणि काय नाही खायचं आहे. तर रविवारी खाजो ना, आ रविवारी आणायला लावीन ना, रविवारी खाजो ना.
मी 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 नाही करत फोन, तूच कर ना, तूच कर बाबाले फोन, मी नाही करत. त्या मतानं ऐकते बाबा, ऐकायले सांग ना, मटण आणायला सांग ना. हा.
<laughs> आता तू लायण्याचा मोठा होऊन राहिला आणि तुला माहीतच नाही का रे त्या बाप कसा आहे आणि कसा नाही तर. आ खरंच माय मतानं ऐकते तरी का रे तो माणूस रे? कधी ऐकलं रे त्यानं? अरे ते बाप एवढा हेकड आहे का नाही? आ मी म्हणलं त्याले का आज राहू द्या, अंडे खायची इच्छा होती पण राहू द्या आज काही बनवू नये असं म्हणलं. आ का लगेच दुकानात जाते ना अंडे घेऊन येते. मी नाही म्हणलं का तो माणूस आणते, मी हो म्हणलं का तो माणूस नाही करते. असा त्या बाप आहे रे याकड. माया मातानं कधीतरी करते रे त्या बाप रे. तूच फोन कर ना आणि पाय काय म्हणते तर. मी तर म्हणतो आज बुधवार आहे, करू नाही रविवारी करू.
बसला का रे रावल्या? हो बसलो बा, ये ना बे, ये ना सूर्या, ये बस. नाही रे, आपल्या माय पोरीला भेटायला चाललो, इकडं माझ्या सायाच्या घरी चाललो. तर येतो म्हटलं, आज काही कामावर गेलो नाही, कालही नाही गेलो ना आजही नाही गेलो. ले का इच्छाच होऊन नाही राहिली कामावर चालली, उद्यापासून जातो. पोरीची आठवण आली तर चाललो म्हटलं सायाच्या घरी पोरीला भेटायला.
काय रे बाबू जाय भेटून येते या पुरीला. आतापर्यंत इथंच होती रे रोशनी बसून, माझ्याजवळ बसली होती आणि आताच गेली ते घरी.
हो काकू, आता तिला फुरसतच फुरसत आहे ना माझ्या घरी. माझ्या घरी काम नाही करावं लागत जास्त आणि काही नाही, बस नाही का इकडं तिकडं.
<laughs> नाही रे तसं गिसं काही नाही रे, आली होती इकडं म्हणजे माझ्याजवळ बसायला नाही आलती, ते प्लकिंग का काहीतरी करायला गेलती ती, तिची माम बहीण आहे का नाही ते काय नाव आहे सोनम, सोनम ते ना ते त्या पार्लरमध्ये गेल्या होत्या दोघी जणी. तर मी आवाज दिला तिले, ये बाई म्हणलं बस म्हणलं, तर बसली होती आतापर्यंत, मग गेली घरी.
अरे च्या बहीण माय तर सोनम इथं बसली होती माझ्या अंगणात, मला तर माहीतच नाही, उशीर केला मग मी आले. बरं बरं येतो येतो, मी भेटून येतो तिले. आठवण आली च्या बहीण माय बिन तिची पोरीची, येतो म्हटलं थोडंसं जाऊन येतो. चाल बे रावले, चालतं काय माझ्यासोबत? कुठं तुझ्या सायाच्या घरी? अबे बैऱ्या, हो ना, माझ्या सायाच्याच घरी चालतं काय म्हणलं तुले. थांब मग गाडीची चाबी घेऊ दे मध्ये. गाडीची चाबी? इच्छा इथं गल्लीतून चालले, तुला गाडीची चाबी पाहिजे? लई दूर आहे का तिचं घर माझ्या बायकोचं? चालले का लावून राहिला लेका, गाडी घेतली तेव्हा ती गाडीचं टाकून राहिलं लेकाचं पोट्ट.
जा ना रे जा ना, चाल म्हणते तर. आणि इच्छा इथं काय गाडी पाहिजे रे तुले? आ एक गली सोडून तर तिचं घर आहे.
चाल बे येतो चल.